नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बहुजन समाज पार्टीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ समाजवादी पार्टीच्या वतीने, बहुजन समाजवादी पार्टीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक वायवळ, इंजिनियर अनुरुद्ध रणवीर, भीमराव जोशी, अमोल चव्हाण, बाबासाहेब वैद्य, इन्नुस पठाण, रविराज चव्हाण, बालासाहेब कीर्तने, डॉक्टर भैयासाहेब देवरे, किरण फुलपगार, बाबासाहेब यशोदे, राहुल यशोदे, प्रकाश भालेराव नांदेडकर, मधुकर येडे, जिवाजी रगडे, कांदा धबाले आदीसह बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन समाज पार्टीचे सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, खेड्यापाड्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी पहिल्यांदा स्वागत करतो, कारण की मी बरेच दिवस बहुजन समाज पार्टीच्या बाहेर होतो आणि आता आलो आणि हे पहिला कार्यक्रम मी इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी घोषित केला आणि सर्व कार्यकर्ते माझे, रात्री मी फोन लावले, सर्व कार्यकर्ते माझे पूर्णपणे माझ्या फोनच्या आवाजावर इथपर्यंत आले. मी या कार्यकर्त्यांना कधीच त्रास होऊ देणार नाही अशा प्रकारे मी ग्वाही देतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वांचं स्वागत करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.